आणि हिंदी सक्तीच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अपडेट येते. राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे राज ठाकरेंची भेट घेण्याची शक्यता आहे. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची नेमकी काय भूमिका आहे हे या भेटीमध्ये स्पष्ट होण्याची शक्यता आहे आणि यामुळं राज्यामध्ये महायुती अडचणीत आल्याचं चित्र दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेसनं आधीच पहिलीपासून हिंदी सक्तीला आपला विरोध दर्शवलाय आणि जर आता एकनाथ शिंदेंनी सुद्धा याच मुद्द्यावर विरोध दर्शवला तर मात्र महायुतीमध्ये अडचण होऊ शकते. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी या संभाव्य भेटी संदर्भातली आणखीन माहिती आपल्याला देतील. अक्षय,
कविता, या सगळ्या संदर्भात आपण जर बघितलं तर एकनाथ शिंदे यांनी देखील Raj Thackeray यांना जर गरज पडल्यास भेटायची तयारी दाखवलेली आहे. कारण Raj Thackeray 5 तारखेला मोर्चा काढतात. 5 जुलैला Raj Thackeray यांचा हिंदी भाषेच्या विरोधात आणि मराठी भाषेच्या सन्मानासाठी त्यांच्या माध्यमातून मोर्चा काढला जातोय आणि अशा पद्धतीचा मोर्चा निघत असेल आणि राज ठाकरेच्या मोर्चाला मोठ्या प्रमाणात जनमत मिळालं तर कुठेतरी तेच जनमत महायुती सरकारच्या विरोधात जाऊ शकतं आणि याबाबतची चाचपणी देखील आता एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये नेमकं काय केलं पाहिजे याची चाचपणी सुरू केलेली आहे. एकनाथ शिंदे यांनी देखील ज्यावेळी दादा भुसे यांच्यासोबत एकनाथ शिंदे यांची चर्चा सुरू होती तर त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी हे देखील बोलून दाखवलंय की गरज माझी Raj Thackeray यांना भेटायची गरज आहे का, आपण भेटलं पाहिजे का Raj Thackeray यांना. तर या सगळ्या संदर्भात अजित पवारांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. मात्र मराठी संदर्भात आणि तिसऱ्या भाषेसंदर्भात, हिंदी संदर्भात अजूनपर्यंत शिवसेनाची जरी दादा भुसे ही सरकारची भूमिका मांडत असले तरी शिवसेनेची पक्ष म्हणून काय भूमिका आहे,
शिवसेनेची पक्ष म्हणून नेमकी काय भूमिका आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाही आणि एकनाथ शिंदे आणि राज ठाकरेंची भेट झाली तर कदाचित त्या भेटीमध्ये स्पष्ट होणार.